दूध, चीक, साखर किंवा कॉर्नफ्लोअर न वापरता अतिशय पौष्टिक असा गव्हाचा मी तुम्हाला खरवस दाखवणार आहे किंवा गव्हाच्या वड्यासुद्धा म्हणू शकता. सकाळपासून रात्रीच्या जेवणामध्ये बहुतेक जणांच्या घरामध्ये गव्हाचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे डायबेटिक लोकसुद्धा गव्हाचा वापर आपल्या आहारामध्ये भरपूर प्रमाणात करतात, कारण गव्हामध्ये फायबर जास्त असतं आणि ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतं. त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रण करण्याचं काम गहू करतं. त्यामुळेच अतिशय पौष्टिक असा तोंडात टाकताच विरघळणाऱ्या गव्हाच्या चिकाचा खरवस किंवा गव्हाच्या वड्या आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार, मी preshita, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. गव्हाच्या चिकाचा खरवस किंवा वड्या बनवण्यासाठी सर्वात आधी घरातल्याच एका वाटीचा वापर करून इथे मी गहू घेतले आहेत. इथे मी गव्हाचे हे जे अख्खे धान्य असतं ते वापरलं आहे. इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचे गहू वापरू शकता. मी इथे लोकवन जातीचे जे गहू असतात ते वापरले आहेत. आता हे गहू एका बाउलमध्ये मी घालणार आहे आणि आपल्याला पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यावरची धूळ आणि घाण कचरा काही असेल तर ते निघून जाईल. आता यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि हे गहू आपल्याला साधारण रात्रभर भिजत घालायचे आहेत किंवा दहा ते बारा तास तुम्ही हे गहू भिजत घालू शकता. इथे मी रात्रभर गहू भिजत घातलेले, आता सकाळी उघडून झाकण बघते आहे. हे बघा, छान असे गहू भिजले गेले आहेत, अगदी मस्त फुलले गेले आहेत. आता हे जे भिजवलेलं गव्हाचं पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचं आहे. आता एक मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये हे भिजवलेले गहू आपल्याला घालायचे आहेत. आज आपण या वड्या किंवा खरवस बनवण्यासाठी दूध वगैरे कशाचाही वापर करणार नाही आहोत, तर त्यासाठी त्याच वाटीने, ज्या वाटीने आपण गहू मोजून घेतलेलं त्याच वाटीचा वापर करून एक वाटी भरून खोवलेलं ओलं खोबरं यामध्ये घालणार आहे. त्यामुळे या वड्यांना खूप छान स्वाद येतो. आता यामध्ये आपल्याला त्याच वाटीने एक वाटी भरून सुरुवातीला पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला हे खोबरं आणि हे गहू आपल्याला या पाण्यासोबत चांगले असे बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता इथे मी एक पातेलं घेतलं आहे आणि त्यावर अशी गाळणी ठेवून त्यावर मलमलचा एक पातळ कपडा अंथरला आहे. तुम्ही कॉटनचा रुमाल सुद्धा वापरू शकता. आता ह्यामध्ये आपण जे गहू आणि खोबरं मिक्सरला वाटून घेतलं आहे त्याचं मिश्रण संपूर्ण घालायचं आहे आणि हा कपडा असं चांगला घट्ट बांधून घ्यायचा आणि आपल्याला ह्यामधून दूध काढून घ्यायचं आहे किंवा यामधून रस काढून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपल्याला ह्यामधून गव्हाचा चीक आणि नारळाचं दूध जितकं शक्य होईल तितकं काढून घ्यायचं आहे. काही जणांना प्रश्न पडला असेल की गव्हाचं खरवस हे नाव मी इथे का दिलं आहे, कारण आज इथे कोणत्याही प्रकारचं आपण गाईचं किंवा म्हशीचं दूध वापरत नसलो तरी नारळापासून निघणारं दूध इथे मी काढलं आहे, त्यामुळे मी याला खरवस नाव दिलं आहे.
किंवा वड्यासुद्धा म्हणू शकता असे देखील म्हटले आहे. पूर्णपणे यामधलं दूध असं काढून झालं की आता हा उरलेला चोथा आहे तो आपल्याला टाकून न देता पुन्हा एकदा मिक्सरमध्ये घालायचा आहे. आणि पुन्हा एकदा मगाशी ज्याप्रमाणे आपण एक वाटी पाणी घातलेलं त्याचप्रमाणे एक वाटी पाणी घालायचा आणि पुन्हा एकदा फिरवून घ्यायचा. आता सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे नारळाचं दूध आणि गव्हाचं चीक पुन्हा एकदा आपल्याला घट्ट असा पिळून घ्यायचा आहे. ही प्रक्रिया आपल्याला पाच वेळा करायची आहे. म्हणजे पाच वाटी पाणी आपल्याला एक एक वाटी करून घालायचं आहे आणि पाच वेळा मिक्सरमधून हा रस आणि चीक पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. आता इथे मी पाचवी आणि शेवटची वाटी पाणी घालून मिक्सरमध्ये असं फिरवून घेतलेलं आहे आणि आता त्याचा रस बघा कसा निघतोय, अगदी पाण्यासारखा पातळ निघतोय. यापेक्षा आपल्याला पातळ रस काढायचा नाही. म्हणजे इथे आपलं गव्हाचं पूर्णपणे सत्व निघालं आहे आणि नारळाचं दूध सुद्धा पूर्णपणे अगदी व्यवस्थित निघालं आहे, अजिबात कुठेही शिल्लक राहिलेलं नाही. शेवटी उरलेला चोथा बघा पूर्णपणे इथे कोरडा झालेला आहे, अजिबात ह्यामध्ये चीक किंवा दूध शिल्लक राहिलेलं नाही. इथे आपलं खरवस बनवण्यासाठी गहू आणि नारळाचं दूध तयार आहे. आता हा दूध शिजवण्यापूर्वी आपण एक पूर्वतयारी करू. त्यासाठी एक ताट मी इथे घेतलं आहे आणि त्यावर केळीचं पान ठेवलं आहे. तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर हळदीच्या पानाचा सुद्धा वापर करू शकता किंवा काहीही नसेल तर फक्त ताटाला तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. माझ्याकडे आज केळीचं पान उपलब्ध आहे, त्यामुळे केळीच्या पानाला मी साजूक तूप लावून घेणार आहे. म्हणजे सहज आपला खरवस यामधून सुटला जाईल. आणि केळीच्या पानामुळे जेव्हा आपण वड्यांचं मिश्रण या केळीच्या पानावर गरमागरम ओतू तेव्हा केळीच्या पानाचे गुणधर्म त्या खरवसामध्ये उतरले जातील आणि केळीच्या पानांच्या ज्या रेषा आहेत त्याची छान अशी नक्षी त्या खरवसावर उमटली देखील जाईल. आता गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे. पॅन किंवा कढई घेताना शक्यतो जाड बुडाची घ्या, कारण मग चीक त्याला कढईला चिकटणार नाही आणि करपणार देखील नाही. आता या पॅनमध्ये मी हा मगाशी जो आपण चीक आणि दूध काढून घेतलेला तो पूर्ण दूध आपल्याला घालायचा आहे आणि तळाला जे घट्ट चीक उरतो तो सुद्धा आपल्याला इथे वापरायचा आहे. गॅस मी इथे मंदच ठेवला आहे. आता ह्यामध्ये सुरुवातीला मी अगदी किंचित मीठ घालणार आहे. मीठ घातल्यामुळे कोणत्याही गोड पदार्थाची चव वाढली जाते, त्यामुळे अगदी किंचित घालायचं आहे. आज आपण साखरेचा अजिबात वापर करणार नाही आहोत, त्यामुळे ज्या वाटीने आपण गहू आणि ओलं खोबरं मोजून घेतलेलं त्याच वाटीचा वापर करून एक वाटी भरून इथे मी चिरलेला गूळ घालणार आहे. गूळ तुम्हाला घालायचा नसेल तर तुम्ही साखर सुद्धा घालू शकता. आता आपल्याला गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि हा गूळ आपल्याला या दुधामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. पुढच्या एक ते दोन मिनिटांमध्ये गूळ पूर्णपणे विरघळला जाईल आणि दुधाचा रंग सुद्धा हलकासा गुळामुळे बदलला जाईल. फक्त तीन पदार्थांचा आज आपण वापर केला आहे. गहू, ओलं खोबरं आणि गूळ. आणि प्रमाणसुद्धा अगदी सोपं आहे, कोणाच्याही लक्षात राहील एवढं सोपं. एक वाटी गहू, एक वाटी ओलं खोबरं आणि एक वाटी चिरलेला गूळ. पुढच्या दोन मिनिटातच हा बघा गूळ पूर्णपणे विरघळला आहे. गॅस इथे सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे. आता मंद आचेवरच आपल्याला हे दूध सतत असं परतवून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला हात थांबवायचा नाही, नाहीतर गव्हाच्या चिकाच्या लगेचच गुठळ्या बनू शकतात. त्यामुळे सतत असं परतवत राहायचं आहे. पुढच्या दोन तीन मिनिटातच बघा हळूहळू घट्टपणा यायला सुरुवात झाली आहे. आता बघा कसं घट्टपणा आला आहे. जसं एखादी पातळ आपण पेज बनवतो दाटसर, तसं हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आता ह्यामध्ये मी दोन चमचे भरून साजूक तूप घालणार आहे. त्यामुळे आपल्या वड्यांना एक छान चकाकी सुद्धा येईल आणि साजूक तुपाचा एक छान स्वाद सुद्धा येईल. आता हे दूध आपल्याला मंद आचेवरच सतत असं परतवून घ्यायचं आहे. पुढचे साधारण आठ ते दहा मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. दाटसर होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. इथे अगदी सुरुवातीला गॅसवर मिश्रण ठेवल्यापासून बरोबर बारा ते तेरा मिनिटं झाली आहेत. आता हे मिश्रण बघा कसं दाटसर झालं आहे. एखादं क्रीम किंवा कंडेन्स मिल्क ज्याप्रमाणे असतो किंवा केकचं आपण मिश्रण जसं करतो तसं हे मिश्रण तयार झालं आहे. आणि मंद आचेवर सतत परतवून घेतल्यामुळे अजिबात ह्यामध्ये गुठळ्या झाल्या नाहीत. अगदी मस्त गुळगुळीत दाटसर आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ह्यामध्ये आता मी अर्धा चमचा भरून वेलची पूड घालणार आहे. वेलची पूड घालणं ऑप्शनल आहे, पण वेलची पूड घातल्यामुळे खूप छान स्वाद येतो. आता ही वेलची पूड सुद्धा व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस बंद केल्यानंतरच वेलची पूड आपल्याला घालायची आहे, म्हणजे वेलची पूडचा स्वाद अगदी जशाच्या तसा टिकून राहतो. आता मगाशी जी आपण पूर्वतयारी करून घेतलेली, पानाला तूप लावून घेतलेलं, त्यावर हे मिश्रण आपल्याला गरम गरम असं ओतायचं आहे. पान नसेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे फक्त ताटाला तेल किंवा तूप लावून यावर मिश्रण तुम्ही ओतू शकता. आता एका पळीने किंवा ह्या स्पॅच्युलाने हे मिश्रण थोडंसं असं मी पसरवून घेणार आहे, म्हणजे सर्व बाजूनी अगदी समान ते पसरलं जाईल. आता हे मिश्रण आपल्याला ओट्यावरच असंच एक ते दीड तास सेट होण्यासाठी किंवा थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. किंवा तुम्हाला जर घाई असेल तर थोडंसं मिश्रण कोमट झालं की फ्रीजमध्ये सुद्धा तुम्ही या वड्या सेट करू शकता. इथे पूर्णपणे मिश्रण आपलं थंड झालं आहे, सेट झालं आहे. आता मी पान उघडून दाखवते. हे बघा किती मस्त आपला हा खरवस सेट झाला आहे. आता हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ह्याच्या वड्या कापू शकता. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. यातली एक वडी मी तुम्हाला अशी काढून सुद्धा दाखवते आहे. टेक्स्चर बघा किती मस्त आला आहे. अगदी मऊसूत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या या वड्या तयार होतात. अगदी गाईच्या दुधाचा आपण खरवस तयार करतो त्याचप्रमाणे टेक्स्चर आले आहे.
आणि तितकाच हा पौष्टिक देखील आहे आणि स्वादिष्ट देखील लागतो. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त, स्वादिष्ट, झटपट, पौष्टिक आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.